गेले दोन दिवस झालं विद्यार्थी आणि प्रवासी नागरिकांनी सत्यवार्ता न्यूजकडे तक्रार केली होती की गडहिंग्लज आगारातून बस वेळेवर सुटत नाही, शाळेला येण्या जाण्यासाठी विद्यार्थ्यांना त्रास होत आहे, पण नेमकी अडचण काय ते लक्षात येत नाही. त्यानुसार सत्यवार्ता न्यूजने आज गडहिंग्लज आगारात आगार व्यवस्थापक गुरुनाथ राणे यांची भेट घेऊन सद्यस्थितीची माहिती जाणून घेतली. त्यानुसार त्यांनी स सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे दिली. राणेसाहेब, गौरी गणपतीच्या सणासाठी आपल्या आगारातून किती बसेसची मागणी करण्यात आली आहे?
एकूण सत्तावीस बस मुंबईसाठी गेलेल्या आहेत गौरी गणपतीसाठी जादा वाहतूक.
त्या पद्धतीने आता प्रवाशांना वगैरे आव्हान काय आव्हान कराल?
प्रवाशांना आव्हान एवढंच करेन की मी आता उद्या आणि दोन दिवस रविवारपर्यंत या गाड्या तिकडे मुंबईसाठी गेलेल्या आहेत, तरी प्रवाशांनी थोडंसं सहकार्य करावं, कारण आता आपलेच बांधव आपल्या गावी येणार आहेत, तरी त्यांना आणण्यासाठी आपल्या गाड्या डे आगारातून गेलेल्या आहेत, तरी थोडे दोन दिवस थोडीशी सगळ्यांनी सामंजस्यानं घेऊन सहकार्य करावं हीच विनंती करतो.
त्याच पद्धतीनं कोल्हापूर विभागातून किती गाड्यांची मागणी करण्यात आली होती? प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी काय उपाय करण्यात आलेले आहेत?
कोल्हापूर विभागातून एकूण दोनशे साठ बसेस गौरी गणपती जादा वाहतुकीसाठी जाणार आहेत.
त्या त्याच पद्धतीनं ह्या गाड्या पूर्ववत परत कधी सुरू होतील?
सोमवारपासून पूर्ववत होते. सोमवार मंगळवारपासून.
सोमवारपासून पूर्ववत होत.
हो.
असं सध्या शाळांना वगैरे याची काही पूर्वकल्पना देण्यात आलेली आहे काय?
हो, काल दोन दिवस, काल परवा दिवशी आणि काल दोन दिवस शाळांना याबाबत आम्ही वैयक्तिक जाऊन सूचना दिलेल्या आहेत.
गौरी गणपती सणासाठी गडहिंग्लज आगारातून अठ्ठावीस गाड्यांची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार आज गडहिंग्लज आगारातून अठ्ठावीस गाड्यांची रवानगी ही मुंबईकडे करण्यात आली आहे. प्र त्याच पद्धतीने जे गडहिंग्लज आगार गडहिंग्लज परिसरातील जे काही मुंबईकर गणेश भक्त नागरिक असतील त्यांच्या येण्या जाण्याच्या सोयीसाठी ही मागणी करण्यात आलेली आहे, असं गडहिंग्लज आगाराचे व्यवस्थापक गुरुनाथ राणे यांनी सांगितलेलं आहे. त्यानुसार प्रवा त्यानुसार आज गडहिंग्लज आगारात आगार व्यवस्थापक गुरुनाथ राणे यांची सत्यवार्ता न्यूजकडून भेट घेण्यात आली. त्यांच्याकडून अधिक माहिती आपण जाणून घे घेतली. त्या गुरुनाथ राणे यांनी असं सांगितलेलं आहे की सोमवारपर्यंत ही जी बस सेवा आहे ती पूर्ववत नागरिकांच्या सेवेसाठी रुजू होतील, पण तुर्तास नागरिकांना जी गैरसोय होती त्या गैरसोयीला अडचणींना सामोरं जावे लागेल. त्यानुसार ना प्र प्रवासाचं वेळेचं नियोजन करून नागरिकांनी बाहेर पडावं. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.